नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे बघा सव्वा आठ वाजलेत आणि आज शनिवारची सकाळची शाळा, दोघी पोरी गेल्या आणि खूप गडबड गडबड असते सकाळ सकाळी. हिची वेणी तिची वेणी आणि दोघींना हे डब्याला ना शिरा बनवला. शनिवारच्या दिवशी थोडंसं कसं मुलांना आवडीचा पदार्थ असतो आणि रविवारी म्हणजे भाजी चपाती आहेच आहे, अगदी कंपल्सरी म्हणजे कंपल्सरीच आहे. तर चला स्वयंपाकाची तयारी माझी पण चालूच आहे. डब्बा याची काही एवढी घाई नाहीये, पण चुलीवरचा स्वयंपाक ऊन यायच्या अगोदर करून घेतो. आणि आता काय होतंय, पटपट कधी कामं आवरून कधी असं निवांत बसू असं होतंय मला. त्यामुळं काय करते, आपलं जे काय सकाळचं स्वयंपाकाचं जे टायमिंग आहे त्याच टायमिंगला मग आवरायचं बघते मी. आणि आई असतात ना सोबत, तर किमान चपात्या भाजू लागतात, हे माझ्यासाठी खूप मोठं आहे. एवढंच की दररोज साहित्य मला परी वगैरे नेऊन देत होती सई, असं पण सकाळी सातला लवकर जाते. एवढंच की आता सगळं साहित्य मला न्यावं लागणार आहे. तर मळ्यातलं जे आईनं काल वानोळा आटला होता, रात्रीची जी भाजी होती, हरभऱ्याची भाजी खूप छान आणि सगळी संपली सुद्धा रात्रीच. म्हटलं अजून इतकी आहे हे बघा. तर अगदी जुन्या पद्धतीनं करणार आहे, ह्याच्यामध्ये डाळ वगैरे काहीच घालणार नाही, फक्त जे काही हिरव्या मिरचीचं वाटण आहे ना, लसूण, हिरवी मिरची आणि काही काही ना शेंगदाण्याचं कूट पण घालत नाहीत, पण मी तेवढं शेंगदाणं घालणार आहे ह्यात. कारण की जेव्हा आता कामाला जेव्हा माझ्यासोबत बाया येत होते ना, त्यांची भाजी अगदी सिंपल असायची. मग मी विचारायचे आत्यांना, तुम्ही असं काही घालत नाही का? त्या म्हणायचे काही नाही, आम्ही नुसतं लसूण आणि मिरची बास, ह्याच्या व्यतिरिक्त काही नाही, आणि मीठ. तरी त्यांची भाजी ना खूप छान लागायची. त्याच पद्धतीने मी आज भाजी करायची. थोडं थोडं काही ना मळ्यातल्या बायकांची भाज्यांची रेसिपी मला खूप आवडते, अगदी साधे सिंपल. त्यांना कशी सकाळी कामाला यायची गडबड असते, आठ नऊ वाजेपर्यंत पोहोचायचं असतं, तर फिरवले की दोन भाकरी बांधले की हाय असं घरातले कामं टाकून येत असतात. आणि तूर दाणं पण आणले होते ना काल आईनं रात्री सोललं होतं, निम्म पोरींनी फस्त केलेले. तर तूर दाण्याची आज आमटी पण करायची आहे, म्हटलं तुमच्याशी रेसिपी शेअर करावं. बाहेर चुलीजवळ सगळं साहित्य न्यायच्या अगोदर म्हटलं काय काय तयारी जे काय असते ते उभ्या उभ्या सगळं इथंच करून घेते, थोडंसं मला मग सोपं पडते. आणि थोडं आपल्या तुरी लाल कलरच्या होत्या, ह्या वर्षी पांढरट कलर आहे. तुम्ही म्हणता आता अश्विनी पांढरं, काल तर असं होतं बघा प्युअर, ह्याच्यापेक्षा पांढरं होतं जेव्हा मी सोलत होते तेव्हा. पण आता कसं आहे, काल सोललंय म्हटल्यानंतर त्याला थोडासा कलर येतो. हे बघा, हे असं कलर येतो. आणि बघू शकता मेहनतीचं फळ, अगदी टपोरी अशी ना आपले तूरदाणे आलेले येतं. तर म्हटलं आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर लसूण घेतलं, मिरची आणि शेंगदाणं हे बारीक करून घेतलं. हे आपल्या हरभऱ्याची भाजीसाठी. आणि हरभऱ्याची भाजी काय धुवायची वगैरे काय नसते, फक्त किडा आळी अशी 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 झटकून बघायचं असतं, ते बघितलं मी. आणि खास तूरदाण्याच्या आमटीसाठी ओलं खोबरं, ओलं खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर ह्याचं मी वाटण करणार आहे बघा आता. आणि कांदा टोमॅटो बारीक करून घेतलाय आणि कढीपत्ता. तर चला, तर हे सगळे ना तयारी करून घेते. आणि बाहेर कणिक वगैरे ना सगळं न्यायचं आहे मला.
ते पण सगळं ठेवून येते तुमच्याशी ना. ही साधी सिंपल का असते ना, सगळ्यांना येते, पण चला म्हटलं रेसिपी शेअर करते तुमच्याशी. अगोदर हे बघा आई तेल घालून तुरी जसं पावटा भाजतो त्याच पद्धतीने भाजून घ्यायचे. तर मी तोपर्यंत आपलं लाटायला घेते.
तुरी ह्या वर्षी केले नाही का?
नाही तुरी केल्या ह्या वर्षी त्यांनी. घ्या म्हटलं वानोळा काय त्याला.
अगं तिला.
चपात्या बनवल्यानंतर त्याच तव्यावरती हरभऱ्याची भाजी करायला घेतली. तुम्हाला सांगते एकटीची धावपळ आणि इतका तवा तापला होता. तेल जिरे मोहरी आणि आपलं वाटण टाकेपर्यंत करपायला लागलं. म्हटलं चला ब्लॉगमध्ये तिथंच आपलं शूट करायचं. पटकन मी ती आपलं हरभऱ्याची भाजी ना तव्यामध्ये घातली आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं अंगापुरतं पाणी घालावंच लागते, कारण का माहिती माहिती का खूप कोरडं भाजी होऊन जाईल आणि अगदी रसरशीत भाजी खायला पण खूप छान लागते. आणि आज ह्यांनी मला आवर्जून विचारले की अश्विनी आज भाजी तू म्हणजे कशावरती नक्की केली, कशा पद्धतीने केली, कारण की मी नेहमी डाळ घालून करते. मला वाटतं आई पद्धत म्हणजे आईची पद्धत नेहमीची हीच असणार आहे, कारण की आता बघा आई पण डाळ घालत नव्हत्या, पण मी आल्यापासून डाळ घालते, जशी म्हणजे माहेरी पद्धत आहे ते त्याचप्रमाणे मी हरभऱ्याची भाजी केली होती. खरंच आज हे खूप म्हणजे खूप छान लागले. आणि तूरदाण्याची आमटी करायला घेतली तर जे हिरवं वाटण केलं होतं आणि ते वाटण घेतलं आणि तेल जिरे मोहरी कांदा टोमॅटो छान परतल्यानंतर आपलं ओलं नारळाचं वाटण आणि जी तुरी आपण ना शेंगा जे आहेत भाजून घेतलेलं त्याला मिक्सरमधून ओबडधोबड मी काढून घेतलेले आहे. जे काय आपलं मसाला आहे तुम्ही गरम मसाले पण वापरू शकता. मी आत काही गरम मसाला वगैरे काय नाही, नेहमीच आपलं काळा मसाला हळद आणि मीठ सगळं एकत्र घेतलं होतं. त्या हरभऱ्याच्या भाजीसारखं ह्याची पण फोडणी करपायला नको. आणि जे काय आपली ग्रेव्ही आहे का चांगलं छान शिजवून दिली आणि कट येऊन दिली. बघू शकता कट पण अगदी व्यवस्थित आलेलं आहे. खलबत्त्यात जर हे वाटण केलं तर अगदी एकदम मस्तच लागणार आहे, पण मी गडबड होते ना त्यामुळे मिक्सरमध्ये वाटण करून घेतले. आणि तुम्हाला जितकं पाहिजे रस्सा वाढवायचा तितकं तुम्ही पाणी घालू शकता. आणि लगातार दहा पंधरा मिनटं उकड काढली का हे बघा अगदी तर्रीदार इतकं भारी रस्सा झाला होता ना. ज्यांना लिंबू वगैरे आवडतं लिंबू पिळून खाल्लं तरी पण एक नंबर लागतं आपला हा रस्सा. किलो होता काय? वीस किलो होता, कसं काय कमी पडलं?
कमी पडल.
पडल वे, कमी पडलं नाही ना,
पडल त्यासाठी घे. नाही पडलं, आता आलंय ट्रॅक्टर चालू झालं.
कमी पडल म्हणे ह्याला ना. आई म्हणतात लगेच दुसरीकडनं आपल्यातलं कशाला म्हणतो ते.
हम्म. नाही नाही, हे असं ते घेते त्यात.
चला चावी घेतले. हा
पिशवी दे, पिशवी द्या ना.
पिशवी आणते की आता पाठीतच काढू ना पहिले. आता आलाय का ट्रॅक्टर?
हम्म, कशाला?
ह्यातच आहे, इकडनं हे लॉक काढायचं आहे. मी म्हणते पेरून झालंय आणि कमी पडलंय का काय. मग ठीक आहे, बरं झालं बाबा आलं वेळेवर. एकतर उशीर झालाय, लेट. हा ह्या बाजूला ठेवा खाली, इकडं इकडं ठेवा माझ्याकडं.
सावकाश. काल दळ दळायला काढलेलं होतं पण दळलं की मग वरची वर दिलं असतं.
थोडं एक आडशीरभर
सावकाश.
पाहिजे मोकळं काय होईल ते होईल.
ती गंधक फिंदक काय लावू नका मग, राहिलं तर वापरायला येतंय.
हं?
गंधक ही काय लावू नका पेरायच्या अगोदरच.
लावलं असतं त्यात.
पहिलंच असते का आई? अजून पेरायचं आहे
पांढरं ते ही बारीक लय आहे ते.
आई, अजून पेरायचं आहे, कमी पडलं तर म्हणून न्यायला लागलेत.
न्यायला वे
हम्म, मला वाटलं
मग ते बस होते बघ, दाखव मला प्रत्येक ह्याच्यातलं.
बास होईल.
पांढरं आहे ते पिवळी. हम्म, ही बरं आहे ती ती लय बारीक आहे ह्यातलं.
हं. तीच घ्या आई, बघितलेलं मग.
सगळे मिक्स केले का काय?
नाही नाही, ही वेगळं, ही वेगळं आहे.
हा, वेगळं आहे.
ही पण चांगलं आहे की आई व टच आहे की.
चांगलंच आहे सगळे, सगळं चांगलंच आहे.
मग घ्या कुठलं पण व, दोन्ही पण चांगलंच आहे.
मिक्स आहे,
आ
बरं घे त्यातलं.
मिक्स आहे.
घ्या मग.
ते चांगलं आहे, ते चांगलं आहे.
कमी पडणार नाही. वीस किलो नाही का?
हा हम्म काही पडत नाही.
वीस किलो नाही
होय हो आई, चालत येण्यापेक्षा आताच घेऊन जावा की मग, जेवण घेऊन जाते या.
कमी पडत, कमी पडत नाही.
चालत दुपार दीड वाजता जाण्यापेक्षा
वीस किलो
कशाला यायचं आहे?
नको राहू दे.
<laughs> भाजी काढ
<laughs>
भाजी काढायला
काम चालू आहे दुसरी.
आ माग बसून न्यायला काय चाललंय तुम्हाला? आई तर बसायचं तर आहे,
नीट जा, नीट जा.
अजून घे, चाळून नाही करते.
उगाच हे करताय. चालत जाण्यापेक्षा गेलेलं बरं ना मग. दुपारचे अडीच वाजले. बाबा आले का ग?
मग राहिलं खूप कमी.
अरे
सर म्हणले मग राहू द्या सहा.
असं काय असं काय
आम्ही ठरवलं सगळ्यांनी नाही.
झालं पेराय सगळं झालं?
हा?
जेवायला अडीच वाजले की. उरलं काय गहू? घरचं पेरलं काय?
फाटकी पिशवी दिली, सांडलं सगळ्या रानात काय.
हा अ फाटकी पिशवी दिली तर घरात भरून देताना चांगले होते की.
काय फाटलं काय तर फाटलं काय.
तिथं थटलं असल आहे. कुठं मळ्यात गेल्यावर फाटलंय ना, इथं नाही ना.
मला ते गाडीला अडकलं खाली, थटलं काय ते
अरे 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 सगळं सांडलं,
सांडलं सगळं काय, सगळं सांडलं
सगळं सांडलं. पेरायच्या रानात सांडलंय, कुठं सांडलंय?
बाहेर दिसते.
चला हातपाय धु. काय कापा कापी केलीस तू? हा काय केल्या? अरे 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 आजीचं पीस होतं की मी अक्का मावशीला देणार होती परी ही पिशवी शिवायला.
तू बी म्हणली की.
मला का माहित तू कापा कापी करायलास. हे बा परीनं फ्रॉक केलंय. काढ काढ, जसं घाण केली सगळं सगळं काढ. चांगलं केलं तसं बघायला गेलं तर का.
माझ चावली.
<laughs> बाकीचं कुठं टाकले सगळे कापड?
त्या पिशवीत राहिलेले.
तिथं टाकले काय? जेवण केलं नाही ना अजून? बाबाला बाबा बरोबर जेवायचं आता. थांब खाली खाली नको फेकू परी, वाकायला नको वाटतंय. आणि हे बघ चिकू, हे नकोच घ्यायला बाई.
मग कुठं मग कुठं टाकू?
आ मी घेते, थांब. अरे अरे परे लय वर चढले तू, उतर बाबा काढते ते. परी होय हो, ती लय वर चढले, पर उतर.
बाबा
एक चिक डोळ्यात पडेल बरं का.
हा
मी रोजच इथे येते.
नको पण सरक.
दात जाणं म्हणलं तुला.
हे काढू हे दोन.
अंगावर पडेल, अंगावर, डोळ्यावर.
हा आता काढ. हा, ये ये टाक इथं टाक, तेवढं काढ आणि बस ये खाली. अरे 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 दूध पडा लागले परी. तिथं ते हाताला त्या लागलंच ते काढ. हो इथं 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 अगं पडा लागले ते खाली.
अगं पिकल्यावरच काढ. अगं कुठं आहे?
बरं राहू दे आता, ये बाबा काढते.
कुठं आहे हा?
कुठं टाकले आता तू?
हा आहे का? हा का?
ये ये तू गोळा कर मग इकडे. दीदी पण आली सगळं अंग.
बाबा हे तर मोहळ मोठे वाटले.
कुठे मोळ कुठं परे?
इधर धर धर.
आग्या उत्तर खाली. आग्या मोळ्यावर कुठं
अगं कुठं म्हणले मी?
मग
मोहळ आहे फक्त. आगे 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 आगे.
कुठं आहे? अरे बाबा परे, ह्या तर चिक्कू झाडावर जाऊच नको. होय हो, ह्याला
हं.
त्याचे खूप जातात ना.
वर्षी चिक्कूच लागत नाही तुला.
अजून लागाय असेल.
हा सीझन आपण खातोच की
उन्हाळ्यात असतं ना.
सीझन तर आहे काही.
ह्या वेळेस. हा
उन्हाळ्यात आता कुठं सीझन आहे त्याचं?
उन्हाळ्यात नाही का?
उन्हाळ्यात असते ते.
या सोर या ग, हे हे उचल ना बाळा.
ए अं, चिक पड बरं अंगावर. अंगावर पडते बघ.
हा
पाय बे निसटेल ग.
नाही ग.
अहो, खाली कशाला टाकते मग?
बघ की.
ए बाळा थांब.
नको त्यात टाक पाटीत, निघत नाही चिकट.
कुठं आहे का बघायला? हा की.
नको मीच तिला उतर म्हणाले खाली.
ए, वर बघू नका रे.
नाही मला येते.
परी येत नसेल तर राहू दे.
वर बघू नका.
हे कसं बरं आहे.
हा
मी
वर बघू नको.
ह्या बाजूला आहे ती इकडं
पुढं आहे बघ.
कुठं?
राहू ते, येत नसलं तर राहू दे. पुढं पुढं राहू दे.
कुठं आहे ही?
ए, डो- डोळ्यात जाईल बघ.
खाली खाली
अगं
डोळ्यात जाईल ए. सोनू.
हो ग हो हो ग का
हा.
इकडं ह्या थापीवर राहतं, ह्या थापीवर राहतं, पण मोठेच आहे ती. उगाच हाय ते बी नासाडी व्हायला लागल्या.
ते चालू आहे.
आणि तिकडं बी आहे ती.
ए हा, ए थांब बाळा, थांब. ते पाडूया आता ते हात आहे ना.
ए बाळा उतर बाबा, काढ काढ.
हे का?
हा, काढ ते वरचं पण काढ.
डोळ्यात जाईल बघ, डोळ्यात जाईल बघ.
वर डोळ करू नको.
हा
खाली खाली तोंड करून काढायचं.
सोनू त्याच्या वरचं पण आहे बघ, तुझ्या हाताला ते बघ. तू आत्ता हात घातली तिथं.
नाही, राहू दे. ए राहू दे, काढू थांब.
थांबा बाबा.
नाही येत ते. खालनं येते, खालनं ते.
चला बाबाला आजीला आणायला जायचंय मळ्यात. आणि
मी येऊ काय आजीला आणायला?
कशाला जातेस?
हे बघ.
<laughs>
हा सोड. ए
ए बास बाळा, बाबा काढते ती. ये
इकडं पण हे बारके
थांब, पा काढू परत काढू आता उद्या. ए
आ
दिले.
उद्या काढू, राहू दे आता.
अजून खूप आहेत, जवळ आहेत.
बाद झालं.
थांबा.
वर बघू नका, वर बघू नका.
माझं घेते.
उतर खाली.
उतर सोनू, लय शेंडाला गेलेस तू.
एक तर अगं हो की बाबा, बघियात पण नाही तर.
ए
बरं असू दे, ये. मेहंदी तर नुसते बारा महिने लावते.
असं की ग.
गळवळ
ये लवकर.
मला आवडतं म्हणजे मी लावणार.
बघ कशी लावलीस, आवडते.
ते मला चीक पडलंय.
पक्षात खाल्लं असेल ते कशात खाल्लं काय माहित नाही.
काय गारव्यात काढते काय माहित, छान आहे. ओ नको बाई, कुठल्या पक्षानं खाल्ले काय माहिती. ए उतर बाळा उतर. परो इकडे, हे खालची चिकू गोळा कर चल.
कच्ची पण पडते.
आ?
तोडतंय, थापू तोडू.
हे थाप आपलं हे ना नसले की आजी काढते ते.
अरे हे ना म्हणजे ते
<laughs> हा
बाजूला.
मी काढते म्हणत होते ना.
नको बाई, लय साईडला सोनू. इकडे तू जमा कर इकडे.
हा.
आई अगं ते पाटी मधलं काढ.
हा
पाटी थांब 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 थांब.
हम्म
अगं
उतर उतर का कुठे. हा चला आता, आता गोळा करायचं कामाला लागा आता.
परी करतेय थांब.
ठीक नाही कुठली पाड मग पाड आलेला आहे.
पिकेल काय हे?
निब्बर असला का नाही हे पाड आलंय समजायचं.
बाबा इथं किती येते? एक दोन वर नाही येते बाबा.
लकी तुला पण चिक्कू आवडतो? हा आवडतो.
मोठे असेल तर काढा, परत काढू,
आ?
परत काढू. हा तिथंच एक शेजारी आहे बघ.
पण तिथं अजून लय
तरी आमच्या झाडात लक्षात राहत नाही.
एका झटक्यात
ओ बा सोडा, परत मोठं झाडा काढायला तर
तेच ना, परत हे पिकल्यावर खूप खराब होऊन बसायचं.
बरोबर आहे. येताना आणते ती
तर ए चीक लागला.
तिथलं ते आण उद्या
आणि ही एक राहिलं
आण इकडे.
बाजार काय काय
तुला दीदीला ठेव, मला नको, मी पेत नाही.
तुला.
पडेल तिकडं पाण्यात दोघीला.
एवढा पेरू काढू दे.
तिकडं पडणार बघा.
हाय.
ए जा तुला बाबा दीदीला ठेव. पसारा करायचा नाही गॅसवर.
अर्धा अर्धा घ्या दोघीने.
आ, अर्धा अर्धा कशाला बघा ते काय.
नको आता कच्ची आहेत.
नाही पिकले ते.
हा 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 नाही नाही कच्चा आहे बाबा, कच्चा आहे.
हा काय अरे काय खाई
थांबा इकडचा बघू थांबा. हा ना तो तो तो
हा
आजी सकाळी दोन काढले की सोनू ग.
हा हा
एक मोठं एक छोट आहे
हा हा पण आहे
हा
ना.
बाबा, हा पण आहे.
हा तो वेगळ्या जातीचा.
माझं पडलं, माझं पडलं पेरू.
नाही
खाली पडलं का?
आण आण, चांगल्या ठिकाणी पडले, आण बघू. हा. बघ पिकलंय की, एवढं पिकलं आणून कसं पाहिजे.
हा हा बाबा, हा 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 तो
बास की उद्या ठेवा ना ताजं ताजं.
बाबा उद्या उद्या.
हा. लग्न इथंच आहे म्हटल्यावर येते आलेगावला आहे.
हा, लग्न दिवशी पडते ते.
साखर सा- येते की साखरपुड्याला जरा मला वाईटच वाटलं, श्रेयाची मम्मी.
हा बा. अहो, साखरपुड्याला तर इतकी आमची धावपळ झाली, काय सांगू तुम्हाला.
हा.
दोन तीनशे माणसांचा स्वयंपाक बनवला.
फोटो सुद्धा ठेवत नाही तुमची लेक, जरा फोटो बघावा जरा नवरीच्या म्हणल्यावर.
ठेवत जा ना ग, असं का
ठेवते की परत.
काय सुद्धा ठेवत नाही,
करते का? हा, बघायला तरी भेटते. तू ठेवली तर त्यांना बघायला भेटायला.
ठेवत नाही, ठेवत नाही. आमची भक्ती आहे इथे ठेवलेली.
गोंधळात कधी बघ ठेवायचं.
आम्ही पण बघतो ना.
व्हिडिओ माझे
एकदम छान असतात ना.
व्हिडिओ मस्त असतात, सारखे असतात युट्यूबला आम्ही.
बघत जा बघत. तू काय आता आलेगावकर झालीस की आता.
हा, झाली झाली.
आता इथली फायनल.
ही इथलीच आहे आता.
श्रेयाचं परिचय काल फोनवर चाललं होतं. ओ दादा, तुला घे पहिला.
घे दादा.
मी तर आजच बघितलं श्रेयाची मम्मी सारखं म्हणते हा लग्न
शेवटचा भाऊ आमचा बारका.
लय आहो धावपळ धावपळ.
पण आमच्यामध्ये सगळ्यात मोठा तो दिसतो.
तसंच आहे आता, लाड करा ग त्याला सगळेजण.
हा, खूप चहा होतोय. भाऊंना चहा द्या ना.
देते मी,
हा, कमी करा.
सगळ्यात लहान आहे
आता जस्ट घेतलेत.
हा.
द्या की परत.
पण दिसायला सगळ्यात मोठा तो आहे.
चांगला आहे त्याला सगळेजण सांभाळा.
होय.
लय झाला
ए असं धर पी.
पप्पाला साखर म्हणून नाही पेत
पप्पा पितात मग
नाही पेत त्यांना शुगर बीपी नाही पेत ते.
साखर.
गोड बिलकुल नाही त्यांना.
देऊ
दूध देऊ का
चहाच पेत नाही, चहाच
नको, काहीच नाही. आता जेवण केले,
हा?
काहीच नाही तसलं. आणि आता लग्न जेवण करून आमचं एकदम हे.
काहीच नाही.
अरे बघा,
हा, म्हणूनच मला असं समजू नका सिटीत राहतात म्हणजे लय.
रोज भांडे घासलेले असते बघा,
राहून दे ना, काय असतं त्याला.
रोजची भांडी झालेली असते ती काकू. तिची मैत्रीण आहे.
स्वराची तीच मैत्रीण आहे.
हा, जेवढे पाहिजे तेवढे बांगड्या घाल, हातभर इथपर्यंत घाल, कोपऱ्यापर्यंत.
हीच मैत्रीण आहे, हीच लय बोलत होती. हिला म्हणलं तू येऊच नको तुझ्या संग, तुझ्या संग भांडणच करतोय म्हणलं, आता तू येऊच नको.
हे नव्हे, आवा लागलं हिचं कालच लागलं होतं. काकू बसा
आता ह्यांना इकडं सोडायचं आणि इकडं परत दिवशी ह्यांना सोडून परत इकडं वाळकीच्या मळ्यात न्यायचं.
अहो मी दोन तीन दिवस झाले येऊन जाऊन
तिकडं.
हा,
मग तुम्ही जावा की तिकडं आता.
येऊन जाऊन करते. उद्या
उद्या जाणार आहेत आम्ही.
किती तर हा केलं नाही अजून
हिची केळवण करायची की नाही
नाही केलं.
तिचं राहिलं, बाकी सगळ्यांनी केलेले.
यांचं लास्ट.
मी आता मा माझं दोन तीन दिवस ह्यांच्यातच मोडले.
दीदीचं नव्हतं ठेवलं तू ह्याच्यावर?
स्टेटसला टाकलंय की.
ते बघितलं की मी,
हा, दोन नंबरची,
दोन नंबरच्या बहिणीने केलं
ते बघितलं की, ते बघितलं की.
दोन नंबर तीन नंबरची.
एकीने मोठं केलं, आता बाकीच्याच काय काम आहे म्हणलं.
आव हा हा नाही बरोबर आहे.
सगळ्यांनी कशाला एवढं मोठं, कशाला एवढं मोठं सगळ्याच
आता तुम्ही बी तसंच करा बघा.
आता फुलन बिलन कुठले गोळा करायचे
कुठं गोळा करायचं.
ए, येताना एक हार आणाय.
आणि इथं काय भेटत पण नाही.
ओ जाताना आपल्या नाथ बाबा दोन तीन हार घेऊन जावा की.
तिथं असतेत की.
नको राहू द्या.
आ श्रेया जा का आण, दरवाजाला अडकवलं असते बघ, त्या ह्याला सेटरला पालखीचं असते इकडे ह्या बाजूला.
ती म्हंटली एकाचं कोणाचं तरी झालं.
नाही जाता जाता घेतो असलं तर,
चल तोपर्यंत आणू आपण.
हा
घेतो असलं तर जाता जाता.
आई जाऊ का आम्ही तोपर्यंत?
नाही, नको नको नको, जाऊन दे.
तू कसं येणार संघ?
नको, जाता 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 हा जाताना तिथंच जातोय आम्ही.
देतात काका पूजार. हा पुजार काका देते ते. बसा, मी जातो
हा मी
प्या लवकर, ए, प्या लवकर प्या.
आले.
सायकलवर म्हणतेय ग.
हा हा, तुम्ही स्वरा बरोबर ये ना तू पुण्याला.
येते की.
हा हा, फ्रेंड बरोबर ये सुट्टीला.
हं, सुट्टीला.
हा, येशील का? इथल्या इथं तू जाते तिच्या मग.
आला उलट मला किती छान वाटलं काकू.
माळ घातली आता फक्त श्रीकृष्णाला घालतो. म्हणूनच आम्ही तुमच्या घरी येत नाही. हे असं करता म्हणून शान.
आई ये बघा त्याला काय.
आऊच.
नार नारळ आहे ती बा, घरचीच आहे ती.
हा ना.
नारळाचं काय नाही, बस पी निवांत. साडे अकराला असताय एवढं का लवकर घेतलंय?
आयर फुकट. हा, आयर करायचा टाइम तेवढा, मूर्त तेवढा निघाला.
टाइमच भेटला नाही पुढं.
लय लग्न आहे ते सत्तावीस ला.
म्हणजे हे ना मूर्त आहे ना, हा त्याच्यामुळं.
हा मुहूर्त आहे. नारळ येत आहे ते सगळे.
तुम्ही काहीतरीच बघा हे
हे बघ मग काय तर
आई हे बघा.
गपचूप आलं ते आलो वरून असं का हो?
असू द्या ग बाई.
म्हणून तर म्हणलं ह्यांना सांगून आले असते ना, हे लय करत बसले असते
आई ही बघा, तरी पण आम्ही तयारीत असतोय.
मग आम्ही अचानक बाई
म्हणून.
तर भावी आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
कशाला हो तुम्ही
नवीन नवीन लय भारी वाटतंय.
नंतर का पाय पड.
मला सांगू नको तू लग्नाचं आता. असू दे असू दे, इकडे भेटू.
हम्म, पाय पड. थांब. हम्म.
नाही ठेवते मी. नवीन नवीन लय भारी वाटतंय का लग्न.
हो, तुम्हाला अडचणीत टाकला आम्ही अचानक येऊन,
कशाच मी
मग काय तर
मग काय तर.
बांगड्याला सकाळीच म्हणलेलं आईला.
हो, नाही नाही, खरंच अडचणीत टाकलं मला.
बसा काकू, काकू तुम्ही म्हणताल मला पीस घातलंय.
फक्त हळद कुंकू, नाही नाही, पीस सुद्धा नको मला, हळद कुंकू घाला फक्त, हळद कुंकू लावा.
नाही बसा बसा, माझ्या आईसारखं आई तुम्ही.
आजी नाही हो, आजीची गाठ पडत नाही बघ.
आजीला ह्यानी गेली आणायला. आजी मलाच हरभऱ्याची भाजी आणायला गेली.
होय का?
हा हा
खावटा लागले का?
अगं यायचंय मला आता, किती दिवस झाले ह्यांच्याकडे जा जा म्हणते त्या.
आमची पूजा ना खूप तुमची आठवण काढते, खूप सांगते,
करते का?
मग काय येणंच होई नाही अहो.
खूप सांगते तुमचं.
म्हणलं तेवढं लग्न झालं निवांत जावं म्हटलं बघा.
आता हे तांदूळ माहित पण त्या तांदळाचं ठिकाण बी सुटे ना.
राहू द्या, राहू द्या, काय तुम्ही खरंच तुम्ही काय तरच हे का म्हणून मी ताईला म्हणतो ते तू एकटी जा, मग
आणि काय
आई हे बघा, असू द्या, बारा महिने ह्याने आलते त्या खायला.
खायला बी नाही काय आणलं, तशीच आले मी अचानक लग्न.
या आई या के
आता माझं काय
बघ की आता सगळ्यांच काय बाई
बघा हो, ह्यांच्यासंग ह्यांना असंच ठेवताय का? या की या.
त्याला काय असतंय
लय तुम्ही हे केलं.
का उगीच असतंय अहो, खरंच बघा.
उलट मीच काय फ्रेश बिश काय झालं नाही, आपलं दररोजच झाडू भांडी असलं चालू आहे.
राहू द्या, तुम्हाला आम्ही लय टेन्शन दिलं
नाही नाही काय
काय तरी
मग काय तर.
सुद्धा काय सुद्धा नाही. काय घरची नारळ आहे ती,
हाय पण झालंच की हो.
काय सुद्धा नाही.
थोडं तांदूळ टाक.
ए असं ठेवलं मी तांदूळ ठेवतो.
असं नको.
पिशवी देऊ?
हा द्या एक पिशवी.
भांडी भरत नाही ते तर येरी भरी भरते ते, तू पुढच्या वेळेस तरी काहीच करत नाही.
द्या त्यांना.
जरा लग्नाला या.
हा सहपरिवार
होय होय, सौम्याची शाळा बुडवून या.
सौम्याची शाळा बुडवून या म्हणा, विसरू नका.
मग सौम्याच्या मैत्रिणीचं मावशीचं लग्न आहे.
हा
तिची पण मावशी जात.
होय होय
बांगड्याला पण या. आता फोन केला करते, नाही केला घ्या समजून.
होय होय. मग नाही केलं तर कसं कळायचं कुठं?
हा पंचवीस तारखेला.
तारीख सांगून जातो
पंचवीस ला
हा
तुम्हाला, चोवीस पंचवीस दोन दिवस.
पंचवीस सव्वीस
सव्वीस ला हिला चुडा भरून गावदेव करून संध्याकाळी हळदीला नवरे जाणार.
गाव देव आपल्या इथंच ना?
हे तर सगळे
हा सगळीकडे पाठवून द्यायचे गावदेवाला परत.
हो. तुम्ही या की त्या गावात सांगितलंय.
बघ बघ.
याला वय बघू का आता कोण येतंय.
हिला कोणतर आता भाऊ एखादा जातो. आता आम्ही कुठे फिरायचं आम्हाला तीस चाळीस
माझी बहीण एखादी पाठवायची, दुसरं आहे ती की त्या दोघी जणी अजून
हा नाही तुम्ही तर पक्का गाव आले म्हणून.
भर नारळ नाही
सुरेश मामा दिसत.
काय तरी धरा
नाही बसलं लय.
राणी माऊ, मोबाईल तुझा.
तुमच्या बी पुढं.
हा तिकडे पडत आजीच्या.
आज श्रेयाची मम्मी आणि श्रेयाची मम्मीची मम्मी, आजोबा आणि होणारी नवरी सगळेच पत्रिका द्यायला आले घरी. खूप छान वाटलं मला सुद्धा. म्हटलं आता नवीन नवरी न बोलवता घरी पत्रिका द्यायला आले, अगदी आनंदात. काहीही करा ताई, पण लग्नाला या, कारण की लग्न ना खूप लांब नाहीये, आपल्याच आलेगावात आहे, त्यामुळं काही इतकं अडचण नाही. पण इतकं आग्रहाचं निमंत्रण आहे म्हटल्यानंतर जावंच लागणार आहे. आणि पहिल्यांदा नवरी आल्या म्हटल्यानंतर चला नवरी बाईची पण ओटी भरून घेतली.